ट्रेडर्स असोसिएशन या संघटनेचा अध्यक्ष आपण विमानतळावर गौतम बुद्ध गौतम बुद्धाची मूर्ती बसवत आहोत अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ला लोकार्पण सोहळा ठेवला आहे यासाठी उद्घाटन व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजयजी सिरसाट असणार असून प्रमुख पाहुणे उदयजी सावंत उद्योग मंत्री व अतुलजी सावे अल्पसंख्याक मंत्री व ऊर्जा मंत्री हे उपस्थित राहणार आहेत व सर्व स्थानिक आमदार खासदार प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार आहेत त्यासोबतच भिक्पू संघ व सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत त्या मूर्तीचं स्ट्रक्चर कसं आहे आणि त्याच्या देशभरात अशी काही प्रतिकृती आहे का, थे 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 का ए, जे तुम्ही आता आला ही मूर्ती जी आहे बेंगलोरी ग्रॅनाईटमध्ये आपण बनवलेली आहे व हुसेन सागरची जशी मूर्ती आहे त्या दगडातच ही मूर्ती आपण बनवलेली आहे व याची प्रतिकृती सारनाथ येते आहे त्याप्रमाणे आम्ही ही बनवली आहे तिला किती खर्च आला आणि किती कालावधीमध्ये तयार झाली तिला म्हणजे मूर्ती फक्त मूर्तीसाठी आम्हाला साडेबारा लाख रुपये खर्च आला आहे व शिशोजीकरणाला सतरा अठरा लाख रुपये खर्च आला आहे व तिला साडेचार महिने मूर्ती बनवायला लागल्या निमित्ताने तुम्ही बौद्ध उपास त्यानिमित्ताने बौद्ध उपासक उपासना हे आवाहन करणार आहे की तथाकथांच्या पावलावर पाऊल टाकून किंवा त्यांचे जे विचार आहेत पूर्ण जगाला मान्य आहे त्याच विचारावर आपण चालावे व प्रगती करावी या मूर्तीची लांबी मूर्ती जिथे असतात ही मूर्ती टोटल साडे फुटाची आहे त्यात कमळ तीन फुटाचा असून या ठिकाणी असं झालं की अजंता आणि एलोरा असल्यामुळे बुद्धभूमी असल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं गौतम बुद्धाची मूर्ती एअरपोर्ट ला असावी परंतु त्याचा आम्हाला आणखी एक फायदा झाला जी ट्वेंटी आल्यामुळे त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला व ते आम्हाला परमिशन मिळाली म्हणून आम्ही तिथे कौतुमची मूर्ती तसेच संघटनेची स्थापना दोन हजार तेरा ला झाली व त्याचे संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भाशंकर हे आहेत त्यानंतर पूर्ण मराठवाडाभराचे तीनशे पन्नास मेंबर असून म्हणजे उद्योजक असून औरंगाबादमध्ये एकशे पंचवीस उद्योजक आहेत या सर्वांच्या प्रयत्नाने व कष्टाने आर्थिक मदतीने ही बुद्धमूर्ती आम्ही लोकार्पण करत आहोत एअरपोर्ट येथे उपस्थित आहे आज पत्रकार परिषदेला आमच्या सर्व कार्यकारी मंडळ व ऑफिस बेरर या असून सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत यामध्ये उपाध्यक्ष सुभाष मुदळकर सचिव रवी कुमार वसाटे सहसचिव मिलिंद बाकुल व कार्यकारी मंडळ जे आहे कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे संचालक मंडळ खोतकर साहेब रामचंद्र पठारे सुभाष मोरे विनोद अवसरम प्रमोद राऊत संदीप केदारे हे उपस्थित आहेत सिद्धार्थ जाधव माजी अध्यक्ष हेही उपस्थित आहेत